क अधिक ऐ या स्वरापासून कै दोन मात्रा ही बाराखडी शिकणार आहोत. चला तर मग आपण आता वाचूया आणि लिहूया. कला दोन मात्रा कै, खला दोन मात्रा खै, गला दोन मात्रा गै, घला दोन मात्रा घै, चला दोन मात्रा चै, छला दोन मात्रा छै, जला दोन मात्रा जै, झला दोन मात्रा झै, टला दोन मात्रा टै, ठला दोन मात्रा ठै, डला दोन मात्रा डै, ढला दोन मात्रा ढै, नला दोन मात्रा णै, तला दोन मात्रा तै, थला दोन मात्रा थै, दला दोन मात्रा दै, धला दोन मात्रा धै, नला दोन मात्रा नै, पला दोन मात्रा पै, फला दोन मात्रा फै, बला दोन मात्रा बै, भला दोन मात्रा भै, मला दोन मात्रा मै, यला दोन मात्रा यै, रला दोन मात्रा रै, लला दोन मात्रा लै, वला दोन मात्रा वै, शला दोन मात्रा शै, श ला दोन मात्रा शई, स ला दोन मात्रा सई, ह ला दोन मात्रा हई, ळ ला दोन मात्रा ळई, क्ष ला दोन मात्रा क्षई, ज्ञ ला दोन मात्रा ज्ञई. धन्यवाद.